दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर आडगाव येथील शिवजन्म उत्सव सोहळा समिती 2024 आडगावचे अध्यक्ष तसेच अतुलदादा मते युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष अतुलदादा शंकरराव मते तसेच अतुलदादा मते युवा मंचतर्फे अतुलदादा मते चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तब्बल 4 दिवस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून प्रजासत्ताक दिन या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. अतुलदादा शंकरराव मते यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रीफळ फोडून या क्रिकेट मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत झाल्यानंतर क्रिकेट सामन्यांचे टॉस पाडण्यात आले.
भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा.
नुकताच आडगाव येथे अतुलदादा मते युवा मंचतर्फे आडगाव महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात देखील विविध क्रीडा स्पर्धेचे तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या आडगाव महोत्सव 2024चा पुरेपूर आनंद नागरिकांनी घेतला होता. त्यातच आता अतुलदादा मते युवा मंचतर्फे अतुलदादा मते चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याने खेळाडू तसेच नागरिक या अतुलदादा मते चषकाचा पुरेपूर आनंद घेताना दिसत आहे.
नमस्कार. आज 26 जानेवारीच्या सर्व क्रिकेट रसिकांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या गावात विंचुरे गवळीमध्ये अतुल दादा चषक ह्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे आणि अतुलदादांच्या सहकार्यामुळे आम्ही ग्रामीण भागामध्ये जे आमच्या अडचणी होत्या त्यात अतुलदादांनी आम्हाला मोलाचं सहकार्य करून हे चषक भरवलेले आहे. तरी आम्ही अतुलदादांचे पहिले विंचुरगवळीकरांच्या वतीने आभार मानतो आणि दरवर्षी अतुलदादा आम्हाला असे सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो आणि दरवर्षी याच्यातून नवीन नवीन खेळाडू घडवले यातील युवा पिढी घडल याची आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
यावेळी आडगाव विंचूर गवळीच्या सरपंचांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
2024 प्रजासत्ताक दिनाच्या सर्व ग्रामस्थांना आणि इथं जमलेल्या सगळ्या खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा. सरपंच या नात्याने आज विंचूर गवळीमध्ये जो अतुल दादा चषक जो क्रिकेट टीमचं जे इथं उद्घाटन झालेलं आहे त्या सर्व क्रिकेटपटूंना सरपंच आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि विंचूर गवळीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम मी श्री आनंद शेठ बाजीराव पाटील रिकामे सर्व क्रीडा रसिकांचं इथं स्वागत करतो. खेळ आणि खेळापासून होणारे फायदे याचं महत्त्व जाणून ह्या स्पर्धा ज्या लोप पावलेल्या आहे आजच्या पिढीपासून तयार मानसिकता नाही राहिली खेळाची, आमच्याकडून ज्येष्ठाकडून लहान पिढीने ते काही घ्यावे यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो आणि हा प्रोग्राम राबवित आहोत. खेळामुळे संघटन कौशल्य, संयम या ज्या मूलभूत गरजा आहे माणसाच्या अंगी संघटन करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी पेशन्स पाहिजे, ते खेळाडूच्या अंगी असतात आणि यातूनच हे सर्व आम्हाला निर्मिती करायची आहे. एक जबाबदार व्यक्ती घडवायची आहे आणि संयमी आणि संघटितपणा ज्याच्या अंगी आहे, असे माणसं तयार करायचे, असे मुलं तयार, युवा पिढी तयार करायची, त्यासाठी हा क्रीडा महोत्सव आम्ही भरण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी अतुल दादा मते चषक इथं भरण्यात आलेलं आहे. साहेबांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे, यांचे आभार मानतो. साऱ्या गावाच्या वतीने त्यांचे आभार मानतो, सर्व क्रीडा रसिकांचे आभार मानतो आणि क्रीडापटूंचे आभार मानतो.
अतुल दादा मते चषक या क्रिकेट स्पर्धेचा पुरेपूर आनंद घेण्याचे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक अतुल दादा मते यांनी केले.
आजच्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी अतुल दादा मते चषक म्हणजे माझ्याच नावाने हे चषक चालू केलं आहे. या चषकामध्ये जिल्ह्याभरातून आलेल्या सर्व खेळाडूंचं, त्याचबरोबर विंचूरगवळी व आडगाव परिसरातील सर्व नागरिक सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आता कार्यक्रमाला वेळ झाला आहे, बोलण्याची जास्त वेळ आपल्याकडे वेळ नाही आहे, पण आपण इथं या ठिकाणी नक्की सांगू इच्छितो की मोबाईलच्या जमान्यात या ठिकाणी आपण नक्कीच मैदानावर येऊन खेळ खेळले पाहिजे. मोबाईलचा वापर हा कितपत केला पाहिजे, कम्प्युटरचा वापर कितपत केला पाहिजे, या गोष्टीवर बंधनं घालून आपण आजची जी युवा पिढी आहे, युवा पिढीला या ठिकाणी जमिनीवर मातीचे जे खेळ आहे, कुस्ती असेल, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, अशा अनेक प्रकारचे खेळ जे सांस्कृतिक आणि आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या भारतीय संस्कृतीचे खेळ आहे ते या ठिकाणी खेळले पाहिजे. त्या गोष्टीला प्रेरणा देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी आज इथं या ठिकाणी आमच्या आयोजन कमिटीने हा महोत्सव किंवा हा चषक स्पर्धा आयोजित केली आहे. दादा मते चषक ही स्पर्धा या ठिकाणी आज उद्घाटन पार पडलेलं आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्याभरातून या ठिकाणी टीम आलेल्या आहेत आणि नागरिकांनीसुद्धा चांगला प्रचंड उदंड प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. मी सर्व आमच्या युवा मंचातर्फे सर्व नागरिकांना, या जे खेळाडूंना सर्व शुभेच्छा देतो की सर्व खेळाडूंनी चांगल्या पद्धतीचा आपला खेळ दाखवून आणि जे बक्षीस आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. संपूर्ण 6 दिवसांच्या मॅचेस आहे. सर्व नागरिकांनी 6 दिवस इथं उपस्थित लावून या खेळाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
यावेळी आईसाहेब 11 आणि गणेश शेवाळे सुपर जॉईन्स या दोन गटांमध्ये क्रिकेटचा सामना रंगला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक अतुल दादा मते, सरपंच अनिता रिकामे, माजी सरपंच आनंदराव रिकामे, कांदा बटाटा जिल्हा संघ संचालक संजय पवार, कामगार नेते उमेश जाधव, उपसरपंच विजय रिकामे, गंगाराम शेलार इत्यादी जण उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन विलास जाधव, अतुल पवार, मच्छिंद्र गवळी, गणेश माळोदे, मंगेश पवार, अमर रिकामे, मयूर जाधव, विक्की रिकामे, गणेश रिकामे, रोहित गवळी, संदीप बारकंड यांनी केले. तसेच यावेळी नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.